या भव्य सभेला या ठिकाणी संबोधित करण्याकरता उपस्थित झालेले भारत देशाचे आपले लाडके पंतप्रधान आणि भारताचे प्रधान चौकीदार श्री नरेंद्र मोदीजी माननीय रामदास आठवलेजी गिरीश महाजनजी राम शिंदेजी विजयराव औटी खासदार दिलीप गांधीजी शिवाजीराव कर्डिले मोनिकाताई राजळे स्नेहलता कोल्हे बाळासाहेब मुरकुटे बबनराव पाचपुते बाळासाहेब वाकळे चंद्रशेखर कदम अण्णासाहेब म्हस्के अभयजी आगरकर भानुदाजी बेरड शशिकांतजी गुडे सुनीलजी साळवे रवींद्रजी कोठारी आणि या ठिकाणी मंचावर उपस्थित आपले उमेदवार शिर्डीचे उमेदवार खासदार सदाभाऊ लोखंडे त्या सोबत नगरचे उमेदवार तरुण तडफदार डॉक्टर सुजय विखे आदरणीय प्रधानमंत्री जी पाच वर्ष पूर्व इसी जगह पर आपने लोकसभा की सभा ली थी और ऐसी ही भीड उस समय थी आज उससे भी ज्यादा भीड है और आपकी एक सभा के कारण उस समय नगर और शिरडी ये दोनों सीटें बीजेपी शिवसेना जीती थी और आज ये लोग बता रहे हैं दिन भी वही है जगह भी वही है और मैं आपको विश्वास दिलाना चाहता हूं पिछले बार से ज्यादा वोट लेकर ये दोनों सीटें हम जीतेंगे बंधु भगिनी नो आपल्याला माहिती आहे एकीकडे आपण निवडणुकीमध्ये उतरलो आहे आणि दुसरीकडे विरोधकांची परिस्थिती काय आहे राष्ट्रवादीचे कॅप्टन ओपनिंग बॅट्समन म्हणून उतरले आणि सात दिवसामध्ये बारावा खेळाडू म्हणून परत गेले म्हणाले मी लढतच नाही काय परिस्थिती आहे एकीकडे त्यांची अवस्था ही आहे आणि दुसरीकडे आपण मात्र एक युवा बॅट्समन उतरवलाय जो डॉक्टर आहे जो या ठिकाणी खऱ्या अर्थानं इतक्या चांगल्या प्रकारे आपल्या सगळ्यांकरता नेतृत्व देणार आहे आणि आपल्या सर्वांना मला सांगायचं आहे खासदार गांधींनी देखील चांगलं काम केलं होतं गांधीजी चिंता करू नका आम्ही तुमच्याही पाठीशी उभं राहणार आहोत पण कधीकधी निवडणुकीच्या निमित्ताने आपल्याला काँग्रेस पक्षावर सर्जिकल स्ट्राईक करावा लागतो तो सुजय विखेच्या माध्यमात एक सर्जिकल स्ट्राईक आपण केला आणि त्यातून उभी काँग्रेस आपण हलवून टाकली मला विश्वास आहे या ठिकाणी डॉक्टर सुजय विखे असेल कि मी आमचे सदाभाऊ असतील खऱ्या अर्थानं या ठिकाणी शिर्डीच्या साईबाबांचा आशीर्वाद हा आपल्याला लाभलेला आहे आणि मी बंधू भगिनीनो आपल्याला सांगू इच्छितो गेल्या चार वर्षामध्ये केंद्र सरकार असेल राज्य सरकार असेल यांच्या माध्यमात प्रश्न असो तो निवडणेचा प्रश्न असो तो या ठिकाणी निवडणे दोन चा प्रश्न असो या प्रत्येक प्रकल्पाला मोठ्या प्रमाणात आपण निधी दिलाय त्याला मान्यता दिली आहे त्याची कामं सुरू केली आहे आणि मी तुम्हाला विश्वासानं सांगतो मोदीजींच्या नेतृत्वात केंद्र सरकारने राज्य सरकारला इतकी मदत केली आहे की ज्या माध्यमात पुढच्या काळामध्ये हा सगळा भाग सुजलाम सुफलाम झाल्याशिवाय राहणार नाही खऱ्या अर्थानं बघिनी होते आदरणीय बाळासाहेब विखे पाटील हे नेहमी या ठिकाणी सांगायचे कि जे पश्चिमी वाहिन्यांचं पाणी आहे ते जर या भागामध्ये आलं तर हा सगळा भाग सुजलाम सुफलाम होऊ शकतो आणि खऱ्या अर्थानं नदी जोड प्रकल्पाच्या माध्यमातून अशाच प्रकारचा प्रकल्प हाती घेण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते आदरणीय मोदी साहेबांनी या ठिकाणी केलं की ज्याच्या माध्यमातून या भागाला सुजलाम सुफलाम करण्याचं काम हे आपण निश्चितपणे करणार आहोत मला सांगितलं पाहिजे या जिल्ह्यामधल्या शेतकऱ्यांना आम्ही तेवीसशे चौऱ्याऐंशी कोटी दोन हजार तीनशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयाची मदत केली आणि वेगवेगळ्या वेळी संकट आले मग त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं दुष्काळासारखं संकट आलं तर मोदी साहेब आपल्या पाठीशी उभे राहिले आणि त्या माध्यमातन हजारो कोटी रुपये दुष्काळाचा सामना करण्याकरता या महाराष्ट्राला त्यांनी दिले आज राष्ट्रीय महामार्गाकरता आठ हजार कोट कोटी रुपये मिळाले ग्राम सडक योजनेत सातशे सत्तावन्न कोटी रुपये मिळाले वेगवेगळ्या गोष्टींच्या माध्यमातन हजारो कोटी रुपये या जिल्ह्यामध्ये आपण आणले आणि मला सांगताना आनंद वाटतो सुपा या भागामध्ये मोठी इस्टेट आपण उघडली आणि केवळ इस्टेट सुरू करून आपण थांबलो नाही आज मोठे मोठे उद्योग त्या ठिकाणी आले आणि त्या उद्योगाच्या माध्यमात सामान्य तरुणाईच्या हाताला काम देण्याचं आपण सुरू केलं आहे मी तुम्हाला एवढाच विश्वास देण्याकरता आलो आहे ज्या प्रचंड संख्येनं आपण उपस्थित आहात बंधू भगिनी या देशाला खऱ्या अर्थानं विकासाकडे कोण नेऊ शकतं तर आपल्या कोणाच्याही मनात शंका नाही आहे ते केवळ आणि केवळ मोदीजी नेऊ शकतात बंधू भगिनी न पाच सात दिवसापूर्वी राहुल गांधी आपल्या दोन तीन मित्रांना घेऊन उभे राहिले आणि म्हणाले मला सांगा एका मित्राला विचारलं मला सांगा माझा चेहरा मोदींसारखा दिसतो का तो म्हणाला नाही मग दुसऱ्याला विचारलं माझा चेहरा मोदींसारखा दिसतो का तो म्हणाला नाही मग तिसऱ्याला विचारलं का मी मोदींसारखा दिसतो का म्हणाले नाही मग म्हणाले मला समजतच नाही मी जिथे जातो तिथे लोक मोदी मोदी का ओरडतात ही अवस्था बंधू आज राहुल गांधींची आहे काँग्रेस असेल राष्ट्रवादी काँग्रेस असेल ह्यांची अवस्था आहे आणि हा उभा महाराष्ट्र ज्यांनी या देशामध्ये खऱ्या अर्थानं राष्ट्रीय अस्मिता काय असते या भारताची सुरक्षा काय असते पाकिस्तानला त्याची जागा दाखवून देणारे आमचे नेते मोदीजी यांच्या पाठीमागे उभा महाराष्ट्र उभा राहील हा विश्वास मी व्यक्त करतो आणि माझं बोलणं संपवतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र